असतात किंवा ग्लँड्स असतात किंवा हार्मोन्स जिथे एकत्र येतात, जिथे एनर्जी एकत्रपणे फ्लो होते, त्याला ते एनर्जी सेंटर सायन्सनुसार बोललं जातं. जर माइंडसेटनुसार बघायचं झालं तर आपले थिंकिंग पॅटर्न कसं आहे, आपले इमोशनल हॅबिट्स कशा आहेत किंवा आपलं बिहेवियर कसं आहे, आपण कसं रिॲक्ट करतो, कसं रिस्पॉन्ड करतो, हे सगळं जिथून चालतं तेच म्हणजे एनर्जी सेंटर्स. समजा तुमच्या माइंडमध्ये भरपूर सारे डाऊट्स असतील, फिअर्स असतील, तर तुमचं चक्र काय होतं, इम्बॅलन्स होतं. पण ते जर तुम्हाला क्लॅरिटी असेल, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काय करायचं किंवा तुमचे विचार जे आहेत ते पॉझिटिव्ह असतील, तर ऑटोमॅटिकली तुमचं चक्र ऍक्टिव्हेट राहतं. जर न्यूरोसायन्सनुसार समजून घ्यायचं झालं ना, तर आपले थॉट्स आणि आपले इमोशन्स जे असतात ना, ते आपल्या बॉडीमध्ये ना इलेक्ट्रिकल वेव्स क्रिएट करतात आणि त्या वेव्स काय करतात, डिफाईन करतात की तुमचे चक्र बॅलन्स असणार आहेत की इम्बॅलन्स असणार आहेत. जर ते इलेक्ट्रिकल वेव्स ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह असतील तर चक्र ऑटोमॅटिकली बॅलन्स व्हायला मदत होते, पण त्या जर निगेटिव्ह असतील तर त्या इम्बॅलन्स होतात किंवा ब्लॉक होतं.